कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेणमधून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. पेण शहरात काल बुधवारी रात्री झालेल्या एका भीषण अपघातात दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने पेण शहर हादरले आहे. या घटनेने संपूर्ण शहरावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पेण शहराकडून खोपोली बाजूकडे जाणाऱ्या गणपतीवाडी स्टॉपजवळ हॉटेल सौभाग्य इन समोर हा अपघात घडला. पेण शहरातील निलेश किरण पाटील वय 22 राहणार नदीमाळ नाका आणि व्रत अमीर सुतार वय 19 राहणार परिटाळी अशी अपघातात मृत्यू झालेल्या तरुणांची नावे आहेत. हे दोघे तरुण MH 06 CT 8934 या नंबरच्या BMW sports बाईकवरून जात असताना त्यांचा अपघात झाला. अपघातानंतर त्यांना तातडीने पेण उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पेण पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. मात्र अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये. या दुर्दैवी घटनेने पेण शहर पूर्णपणे हादरून गेले आहे. दोन्ही तरुण जिवलग मित्र होते. त्यांच्या अकाली मृत्यूने त्यांच्या कुटुंबियांवर आणि मित्रपरिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.